आयुर्वेद हे जीवनाचे शास्त्र आहे. आयुर्वेदानुसार आहार, निद्रा, ब्रह्मचर्य हे आपले तीन उपस्तंभ आहेत. जसं एखादं घर बनवण्यासाठी पाया मजबूत असणं गरजेचं असतं, तसंच आपलं जे शरीर आहे ते व्यवस्थित राहण्यासाठी आहार म्हणजे जेवण, निद्रा म्हणजे झोप आणि ब्रह्मचर्याचं पालन व्यवस्थित असणं अतिशय गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आहारासंबंधी काही माहिती बघणार आहोत. जर तुम्ही एखाद्या आयुर्वेदिक वैद्याकडे गेलं असाल तर ते तुम्हाला बरेचसे पथ्य सांगत असतात. तर यामध्ये बरेचसे पथ्य हे विरुद्ध आहाराबद्दल देखील असतात. तर यामध्ये विरुद्ध आहार देखील टाळायला सांगितला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विरुद्ध आहार म्हणजे काय, विरुद्ध आहाराचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो, तसेच कोणते कोणते असे विरुद्ध आहार असलेले पदार्थ आहेत जे आपण नकळतपणे रोजच्या जेवणामध्ये सेवन करत असतो, या सर्वांबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माझ्या चॅनलवर आयुर्वेदातील सिद्धांत तसेच काही औषधी वनस्पतींबद्दल माहिती सांगत असते, काही आजारांवर घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय देखील सांगत असते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आयुर्वेदानुसार विरुद्ध आहार म्हणजे असे जे दोन पदार्थ ज्यांचं कॉम्बिनेशन, संयोजन हे आपल्या शरीरामध्ये विविध आजारांना आमंत्रण देऊ शकते. आपल्या शरीरातील वात, पित्त, कफ ह्या दोषांचं संतुलन बिघडवू शकते, रक्तदोष खराब करू शकते, तसेच आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे टॉक्झिन्स, आमविष तयार करू शकते. म्हणून आपण आपल्या आहारामध्ये विरुद्ध आहार करणं टाळावं. नकळतपणे जर एखाद्या वेळेस विरुद्ध आहाराचं सेवन झालं तर एक वेळ आपलं शरीर ते पचवू शकतं, परंतु वारंवार जर तुमचा विरुद्ध आहार सेवन होत असेल तर त्यामुळे जे आमविष, टॉक्झिन्स तयार होतात ते मात्र अगदी खऱ्या विषासारखंच काम आपल्या शरीरावर करत असतात. म्हणून विरुद्ध आहार कोणते हे जाणणं गरजेचं आहे. अनेक वेळा तुम्ही नोटीस केलं असेल, जेव्हा आपण लग्न कार्यामध्ये जातो किंवा वेगवेगळ्या समारंभामध्ये जातो तेव्हा त्या ठिकाणी असलेले फूड स्टॉलमधील आपण वेगवेगळ्या पदार्थांचं सेवन वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो, वेगवेगळ्या कॉम्बिनेशनने करत असतो. बऱ्याच वेळा दुसऱ्या दिवशी मग लोकांचं पोट खराब होणं किंवा वेगवेगळे विकार त्यांना दिसायला लागतात. तसेच जर असं वारंवार होत असेल तर त्याचा गंभीर परिणाम पुढे भविष्यामध्ये त्यांना होऊ शकतो. बरेचसे असे विकार असतात त्यांचं कारण लक्षात येत नाही आणि मग अशा पेशंटमध्ये जेव्हा वैद्य हिस्ट्री घेतो तेव्हा यांच्या हिस्ट्रीमध्ये पूर्वी त्यांनी केलेल्या विरुद्ध आहार ते कारणभूत ठरलेलं असतं. आपलं शरीर हे तीन दोष, सात धातू, तीन मल यांनी बनलेलं आहे. जर विरुद्ध आहार वारंवार होत राहिला तर हे तिन्ही दोष बिघडतात, रस, रक्त आदी सात धातू बिघडतात, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये विविध आजार निर्माण होऊ शकतात. आता आपण बघूयात विरुद्ध आहार म्हणजे नेमकं कसं. समजा देश विरुद्ध, बरेच जण महाराष्ट्रात असून सुद्धा मोहरीचं तेल स्वयंपाकासाठी वापरतात. एकतर महाराष्ट्रामध्ये मोहरी तयार होत नाही, मोहरीचं तेल हे गरम असतं आणि महाराष्ट्र हा उष्णकटिबंधामध्ये असलेला एक प्रदेश आहे. त्यामुळे उत्तर भारतामध्ये तयार झालेलं मोहरीचं तेल हे कितीही गुणकारी असलं तरी महाराष्ट्रीयन लोकांसाठी ते आरोग्यदृष्ट्या योग्य नाही. महाराष्ट्रामध्ये शेंगदाण्याचं तेल तयार होतं, सूर्यफूल तयार होतं, म्हणून महाराष्ट्रातील लोकांनी मोहरीच्या तेलाऐवजी शेंगदाण्याचे तेल, सूर्यफूल तेल या तेलांचा वापर करावा. त्यानंतर ऋतुविरुद्ध म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये थंड पदार्थांचं सेवन करणं, थंड पाणी पिणं, आईस्क्रीम सारखे थंड पदार्थ खाणं, तसेच उन्हाळ्यामध्ये गरम पदार्थ खाणं, मसाल्याचे पदार्थ खाणं. नंतर पाचक अग्निविरुद्ध, अग्निविरुद्ध म्हणजे आपला अग्नी कसा आहे, आपली भूक कशी आहे त्याच्या विरुद्ध पदार्थ खाणं. जर तुमचा मंद अग्नी असेल, तुम्हाला भूक कमी लागत असेल तर अशा वेळी जर तुम्ही पचायला जड पदार्थ खाल्ले, स्निग्ध पदार्थ खाल्ले, तळलेले पदार्थ खाल्ले तर त्याचा अतिरिक्त भार तुमच्या अग्नीवर येऊ शकतो आणि त्यामुळे विविध विकार होऊ शकतात. किंवा जर तुमचा तीक्ष्ण अग्नी असेल आणि तुम्ही अगदी कोरडे पदार्थ खाल्ले, तसेच जे पचायला अगदी हलके आहेत असे पदार्थ खाल्ले तर त्याचा दुष्परिणाम देखील तुमच्या शरीरावर होऊ शकतो. त्यानंतर मात्रा विरुद्ध म्हणजे दोन पदार्थ जे समान मात्रेमध्ये घेणं विरुद्ध सांगितलं आहे, जसं की मध आणि तूप. मध हे जर एकटं घेतलं तर ते अतिशय गुणकारी आहे, परंतु जर तुपासोबत सममात्रेमध्ये जर घेतलं तर ते विषासारखं काम करतं. परंतु दोन्ही वेगवेगळ्या मात्रेमध्ये घेतलं, समजा एक चमचा मध आणि अर्धा चमचा तूप, तर ते मात्र गुणकारी ठरतं. त्यानंतर दोष विरुद्ध म्हणजे जर तुमची वात प्रकृती असेल आणि तुम्ही वात वाढवणारे पदार्थ जसे की अतिप्रमाणामध्ये कोरडे पदार्थ, तुरट पदार्थ, तिखट पदार्थ असे पदार्थ जर वारंवार खात राहिले तर ते तुम्हाला अपायकारक ठरू शकते. जर तुमची पित्त प्रकृती असेल आणि त्यामध्ये तुम्ही उष्ण, तीक्ष्ण, आंबट पदार्थ, खारट पदार्थ, तिखट पदार्थ वारंवार खात राहिला तर त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतो. त्यानंतर संस्कार विरुद्ध, जर तुम्ही दही तांब्या पितळ्याच्या भांड्यांमध्ये ठेवलं किंवा आंबट पदार्थ तांब्या पितळ्याच्या भांड्यांमध्ये शिजवले तर त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. वीर्य विरुद्ध, आयुर्वेदानुसार दोन प्रकारचे वीर्य आहेत, एक शीतवीर्य असलेले पदार्थ आणि एक उष्णवीर्य असलेले पदार्थ. जसे की दूध हे शीतवीर्य असलेला पदार्थ आहे आणि सोबत जर तुम्ही मद्यासारखे पदार्थ घेत असाल जे उष्णवीर्याचे आहे, असं संयोग जर केला तर तो वीर्यविरुद्ध ठरला जातो आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतो. त्यानंतर पचनक्रियेच्या विरुद्ध, समजा तुम्हाला पोट साफ होत नसेल, वारंवार बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल, अशा वेळी जर तुम्ही वारंवार कोरडे पदार्थ खात राहिलात, तिखट मसाल्याचे पदार्थ खात राहिलात तर त्याचा परिणाम तुमच्या आतड्यांवर होऊ शकतो. किंवा जर तुम्हाला वारंवार जुलाब होत असतील, लूज मोशन होत असतील आणि अशातच तुम्ही हरितकी, एरंड तेल, दूध यासारखे जे विरेचक पदार्थ आहे, पोट साफ करणारे पदार्थ आहेत, अशा पदार्थांचं सेवन करत असाल तर त्याचा परिणाम तुमच्या आतड्यांवर होऊन वेगवेगळे विकार निर्माण होऊ शकतात. त्यानंतर तुमच्या शरीर रचनेविरुद्ध जर तुम्ही स्थूल व्यक्ती असाल तर अशामध्ये पचायला जड पदार्थ, स्निग्ध म्हणजे तळलेले पदार्थ, मसालेदार पदार्थ किंवा अतिप्रमाणामध्ये तूप, लोणी, मैद्याचे पदार्थ यांचं सेवन करत असाल तर त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होईल, स्वास्थ्यावर होईल. किंवा जर तुम्ही कृश असाल, वजन कमी असेल, अशामध्ये तुम्ही अतिप्रमाणामध्ये कोरडे पदार्थ किंवा बिलकुल स्निग्धता नसलेले पदार्थ खात असाल, तिखट मसाल्याचे पदार्थ खात असाल, पचायला हलके पदार्थ खात असाल तर त्याचा परिणाम देखील तुमच्या प्रकृतीवर होईल, वजन वाढणार नाही, तसेच इतर देखील समस्या उद्भवू शकतात. त्यानंतर जर तुम्ही तूप घेतलं असेल, त्यानंतर जर थंड पाणी पित असाल तर ते देखील विरुद्ध आहे. तुपासारखे स्निग्ध पदार्थ खाल्ल्यानंतर गरम पाणी पिणं गरजेचं आहे. जेवल्यानंतर व्यायाम करणं निषिद्ध आहे. त्यानंतर संयोग विरुद्ध दुधासोबत आंबट पदार्थ, आंबट फळांचा वापर करणं, बरेच जण वेगवेगळ्या फळांपासून बनवलेले मिल्कशेक्स पितात तर ते देखील विरुद्ध आहारामध्ये येतं. त्यानंतर रुचीच्या दृष्टीने जर तुम्हाला एखादा पदार्थ आवडत नसेल आणि तो तुम्हाला बळजबरीने खावा लागत असेल तर ते देखील विरुद्ध होतं. कारण की तन मना भुंजित जेव्हा आपण जेवण करत असतो तेव्हा आपण आपलं तन मन लावून जेवण करायचं असतं. जर तुमचं त्या पदार्थामध्ये मन नसेल तर ते देखील विरुद्ध परिणाम आपल्या शरीरावर करू शकतं. आणि जर रुचिकर पदार्थ असेल आणि तो तुम्ही अरुचीने खात असाल तर त्याचा परिणाम देखील तुमच्या पचनक्रियेवर होऊ शकतो.
अवस्थाविरुद्ध म्हणजे अतिप्रमाणामध्ये परिश्रम करणारे, मैथुन करणारे, अति व्यायाम करणाऱ्या लोकांना वातवर्धक आहार देणे, म्हणजे असे पदार्थ ज्यांनी वात वाढतो, कोरडे पदार्थ, पचायला हलके पदार्थ, तिखट मसाल्याचे पदार्थ किंवा अतिप्रमाणामध्ये झोपणारे आळशी माणसाला कफ वाढवणारे पदार्थ देणे, स्निग्ध पदार्थ, पचायला जड पदार्थ, तर त्यालाच अवस्थाविरुद्ध असं म्हणतात. क्रमविरुद्ध म्हणजे जो व्यक्ती मलमूत्र त्याग न करता किंवा भूक न लागता जेवण करतो किंवा जो व्यक्ती खूप भूक लागलेली असते परंतु तेव्हा जेवण करत नाही तर यालाच क्रमविरुद्ध असे म्हणतात.
परिहार विरुद्ध म्हणजे डुकरासारखे मांस खाल्ले त्यानंतर उष्णवीर्य असलेल्या पदार्थांचं सेवन करणं. खराब लाकडे वापरून किंवा जे लाकडांपासून धूर अतिप्रमाणात येतो असे लाकडं जाळून बनवलेले पदार्थ किंवा कच्चे पदार्थ किंवा अतिप्रमाणामध्ये शिजवलेले पदार्थ यालाच पाकविरुद्ध असे म्हणतात. संपत विरुद्ध म्हणजे जे काही औषधी पदार्थ किंवा द्रव्य आहेत ते पूर्ण परिपक्व झालेले नाहीत किंवा अतिपक्व झाले आहेत, इतके पक्व झाले आहेत की अक्षरशः ते सडले आहेत, विकृत झाले आहेत, असे पदार्थ खाऊ नये.
व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात कोणते कोणते दोन पदार्थ एकत्र खाऊ नये, तसेच ते जर खाल्ले तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावर काय होऊ शकतो.
दुधासोबत मासे खाऊ नये, त्यामुळे फोडे, फुंसी, रक्तदूषित होण्याचे चान्सेस आहेत. दुधासोबत मांस खाऊ नये, त्यामुळे रक्तदोष खराब होतो, त्वचेवर चकत्ते येऊ शकतात, त्वचा विकार होतात. दुधासोबत मीठ खाऊ नये, त्यामुळे वेगवेगळे त्वचारोग होऊ शकतात, पांढरे डागासारखे त्वचाविकार होऊ शकतात. दुधासोबत आंबट फळे खाऊ नये, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात, पोटामध्ये अम्लता वाढू शकते. दुधासोबत केळं खाऊ नये, त्यामुळे सर्दी, खोकला, वारंवार कफ तयार होणं यासारखे विकार होऊ शकतात. दुधासोबत मुळा खाऊ नये, त्यामुळे त्वचा विकार तसेच श्वसन विकार देखील होऊ शकतात. दुधासोबत खरबुजा खाऊ नये, त्यामुळे पोटामध्ये गॅस होणे, पोटामध्ये जड वाटणे अशी समस्या होऊ शकते. दुधासोबत लसूण आणि कांदा देखील खाऊ नये, कारण की कांदा लसूण हे उष्णवीर्याचे आहे आणि दूध शीतवीर्याचं आहे, त्यामुळे टॉक्झिन्स निर्माण होऊ शकतात. दूध आणि दहीसुद्धा एकत्र खाऊ नये, त्यामुळे अपचनाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. तुपासोबत मुळा खाऊ नये, त्यामुळे अपचनाचे विकार होऊ शकतात. तुपासोबत मध सममात्रेत खाऊ नये, त्यामुळे टॉक्झिन्स निर्माण होऊ शकतात. तूप घेतल्यानंतर थंड पाणी पिऊ नये, त्यामुळे पचनक्रिया मंद होते. गरम केलेलं मध हे मृत्यूकारक आहे असं सांगितलं आहे. गरमीने पीडित झालेला मनुष्य जर मध सेवन करतो तो लवकर मृत्यूला पावतो असं सांगितलं आहे. सममात्रेमध्ये मध आणि तूप एकत्र खाऊ नये, त्यामुळे विविध त्वचाविकार होऊ शकतात. गरम पाण्यामध्ये मध टाकणं देखील विरुद्ध आहे. तुम्ही अगदी ल्यूकवॉर्म म्हणजे कोमट पाण्यामध्ये मध टाकून पिऊ शकता. दही आणि मांस देखील एकत्र खाऊ नये. बरेच जण नॉनव्हेजला दह्यामध्ये मॅरिनेट करून मग शिजवतात, ते देखील विरुद्ध आहे, त्यामुळे रक्तदुष्टी होते तसेच पचनाचे विकार देखील होऊ शकतात. दही आणि मासे देखील एकत्र खाल्ल्याने त्वचा विकार होऊ शकतात. दही आणि कांदा एकत्र खाल्ल्याने अपचनाचे विकार होऊ शकतात. दही गरम करून खाऊ नये, त्यामुळे पित्त विकार होऊ शकतात. दही रात्री खाऊ नये, त्यामुळे कफ विकार होऊ शकतात. जेवण नेहमी गरम गरम करावं, भूक असताना जेवण करावं, भूक नसताना जेवण करू नये.
जेवण केल्यानंतर थंड पदार्थ खाऊ नये. जेवण केल्यानंतर गोड पदार्थ खाऊ नये, त्यामुळे पचनक्रिया बिघडते आणि वेगवेगळे विकार उद्भवू शकतात. जेवण केल्यावर अतिप्रमाणामध्ये व्यायाम करू नये. जेवण केल्यावर फक्त वज्रासन हे एक आसन तुम्ही करू शकता, इतर सर्व करणं वर्ज्य आहे. दुधासोबत सर्व फळं एकत्र करून खाणं वर्ज्य आहे. फक्त पिकलेला आंबा तुम्ही दुधासोबत घेऊ शकता. मात्र आंबा आणि दही एकत्र करून खाऊ नये, त्यामुळे ताप येऊ शकतो किंवा त्वचा विकार देखील होऊ शकतात. आंबा आणि दारू देखील एकत्र घेऊ नये, त्यामुळे पित्तवृद्धी होते, आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स जमा होतात. आंबा आणि टरबूज देखील एकत्र खाऊ नये, त्यामुळे पित्तवृद्धी होते, तसेच छातीमध्ये जळजळ होणं, पोटात जळजळ होणं यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. दुधासोबत वांगे खाऊ नये, त्यामुळे अपचनाचे विकार तसेच त्वचा विकार होऊ शकतात. दुधासोबत मांस खाऊ नये, त्यामुळे त्वचा विकार आणि टॉक्झिन्स निर्माण होऊ शकतात. दुधासोबत दारू पिऊ नये, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स निर्माण होऊ शकतात. चहा कॉफीसोबत आंबट फळे खाऊ नये, त्यामुळे ॲसिडिटी वाढू शकते. चहा कॉफीसोबत फळं खाऊ नये, त्यामुळे आपल्या शरीरात आयर्नचे ॲब्झॉर्प्शन व्यवस्थित होऊ शकत नाही. चहामध्ये जर तुम्ही दुधाचा चहा बनवत असाल तर आले टाकू नये. वारंवार चहा उकळू नये. एकदा बनवलेला चहा त्वरित पिणं गरजेचं आहे. चहासोबत कुठलेही मीठ असलेल्या वस्तू खाऊ नये. बिस्किट खाऊ नये, पोळी खाऊ नये जर पोळीमध्ये तुम्ही मीठ टाकत असाल, कारण की दुधाचा चहा बनवलेला असतो आणि दूध आणि मीठ हे वर्ज्य सांगितलं आहे. बटाटे आणि केळी एकत्र खाऊ नये, त्यामुळे पोटावर त्याचा ताण येतो, पोटामध्ये गॅसेस तसेच जडपणा वाढू शकतो. बटाटे तळून खाऊ नये, बटाटे मैद्याच्या पदार्थांसोबत खाऊ नये, त्यामुळे वजन वाढू शकते. पनीर खाऊ नये, पनीर ही दुधाची विकृती आहे, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये त्वचा विकार निर्माण होऊ शकतात, रक्तदुष्टी होऊ शकते, तसेच पचनाच्या समस्या देखील निर्माण होऊ शकतात. विरुद्ध आहाराचा त्रास प्रत्येकालाच होतो असं नाही, परंतु जे रेग्युलर व्यायाम करतात, इतर नियम पाळतात, तसेच ज्यांची इम्युनिटी पॉवर चांगली आहे अशा लोकांना विरुद्ध आहाराचा त्रास कमी प्रमाणामध्ये होतो. विरुद्ध आहारामुळे होणारे इतर विकार नपुंसकता, अंधत्व, विसर्प म्हणजे नागिनसारखे विकार, जलोदर म्हणजे पोटात पाणी साठणं, विस्फोट अंगावर मोठे मोठे फोडं येणं, उन्माद म्हणजे मानसिक तक्रारी निर्माण होणं, भगंदर, मूर्छा, मद, आध्मान यासारखे पोटाचे विकार, कुष्ठ, किलास म्हणजे पांढरे डाग, वेगवेगळे त्वचा विकार, आम्लपित्त, ताप येणं, प्रतिश्याय म्हणजे नाकातून पाणी येत राहणं, तसेच वारंवार गर्भपात होणं किंवा गर्भ न राहणं यासारखे वेगवेगळे विकार होऊ शकतात.
तर यावर उपाय काय? तर विरुद्ध आहार सेवन करणं बंद करावं. त्यानंतर आयुर्वेदात सांगितलेले पंचकर्म जसं वमन, विरेचन आदींनी आपल्या शरीरात जमा झालेले टॉक्झिन्स बाहेर काढणं गरजेचं आहे. त्यानंतर योग्य आपल्या प्रकृतीनुसार आहार घेणं गरजेचं आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील विरुद्ध आहार करणे टाळा, जेणेकरून बरेचसे आजार आपोआपच बरे व्हायला मदत होईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.